sanjay gandhi niradhar yojana, त्याचबरोबर इतर ज्या विविध योजना आहेत शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या ज्या निराधारांसाठीच्या योजना आहेत, या योजनांतर्गत पाहू शकता जी 30,000 रुपयेची लाभाची जी नवीन योजना आहे ही जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेमार्फत ही योजना राबवली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता 30 मे 2025ला हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. तर ही योजना काय आहे, 30,000 रुपयेचा जो लाभ आहे यामध्ये काय काय मिळणार आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्या अंतर्गत हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. जिल्हा परिषदांमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला व बालकल्याण समितीने राबवायच्या या योजनांबाबत हा शासन निर्णय आहे. यामध्ये पाहू शकता शासन निर्णयामध्ये महिला आणि बाल विकासाशी संबंधित विविध कार्यक्रम राबवण्यासाठी सर्व जिल्हा परिषदांमध्ये महिला आणि बालकल्याण समितीची आता पाहू शकता ज्या योजना आहेत sanjay gandhi niradhar yojana यांच्या अंतर्गत महिला, त्या योजनांतर्गत येणाऱ्या महिला ज्या आहेत यांच्यासाठी या योजना राबवल्या जाणार आहेत. तर यामध्ये पाहू शकता या योजनामध्ये कोणकोणत्या योजना आहेत. महिला आणि बाल विकास विभागाशी संबंधित विविध कार्यक्रम राबवण्यासाठी सर्व जिल्हा परिषदांमध्ये महिला व बालकल्याण समितीची स्थापना ही करण्यात आली आहे. आता या समितीने राबवण्याचे कार्यक्रम जे आहेत योजना संदर्भ 1 ते 3च्या शासन निर्णयानुसार राबवण्यात येतात. तथापि या योजनांचे एकत्रीकरण करणे आवश्यक असल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्याने संदर्भाधीन सर्व शासन निर्णय शुद्धीपत्रक आणि परिपत्रकांचे एकत्रीकरण करून आदेश पारित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. यामध्ये महिला व मुलींना सर्व क्षेत्रात सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषद क्षेत्रात महिला आणि बालकल्याण समित्यांमार्फत जिल्हा परिषद उत्पन्नाच्या 10% निधीतून खालील योजना सक्षमपणे राबवण्याचा शासन निर्णय घेतला असून यामध्ये 1 ते 3 येथील शासन निर्णय पूरकपत्रे आणि शुद्धीपत्रके याद्वारे अधिक्रमित करून पुढीलप्रमाणे शासन निर्णय घेण्यात येत आहे. तर शासन निर्णय पाहू शकता यामध्ये काय आहे. यामध्ये वेगवेगळ्या ज्या योजना आहेत यामध्ये वेगवेगळ्या योजनांची माहिती देण्यात आली आहे. तर आपल्यासाठी जी पाहू शकता 30,000 लाभांसाठीची जी योजना आहे याबद्दलची माहिती आपण पाहूयात. महिलांना विविध साहित्य पुरवणे यामध्ये जी योजना आहे निराधार असतील यांच्यासाठी पाहू शकता महिला वर्ग जो आहे महिला विभागासाठी यामध्ये पाहू शकता काय काय साहित्य पुरवलं जाऊ शकतं महिलांना. यामध्ये पाहू शकता पिठाची गिरणी आहे, त्याच्यानंतर सौर कंदील आहे, शिलाई मशीन, पिकोफॉलची मशीन, तसेच प्रचलित परिस्थितीनुसार यामध्ये पल्वरायझर, यामध्ये ओले सुके दळण यंत्र, पशुधन संगोपन, यामध्ये पाहू शकता शेतीपालन आहे, कोंबड्या पालन, छोटे किराणा दुकान, मिनी दाल मिल आहे, घरगुती फळ प्रक्रिया उद्योग, घरगुती मसाला उद्योग पुरवण्यात यावे. यामध्ये पाहू शकता वस्तू वाटप करताना प्रति महिला जास्तीत जास्त 30,000 रुपयाचा खर्च हा करण्यात यावा. म्हणजे प्रति महिला जो खर्च आहे हा जास्तीत जास्त 30,000पर्यंत करण्यात यावा. म्हणजे पाहू शकता एखादी वस्तू तुम्ही घेताय तर 30,000 रक्कम जी आहे 30,000 रुपयाच्या लाभाच्या रकमेच्या अंतर्गत ती जी वस्तू आहे ती तुम्ही घेऊ शकता, यासाठी अर्ज करू शकता. आता अर्ज कुठं करायचा आहे तर ही योजना जिल्हा परिषदेमार्फत राबवली जाणार आहे. म्हणजे पाहू शकता तुम्ही पंचायत समितीमध्ये यासाठी या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर यामध्ये पाहू शकता प्रत्येक लाभार्थ्याच्या 10% सहभाग हा घेण्यात यावा. जसं पाहू शकता जमा होणाऱ्या लाभार्थी हिश्श्यापासून वस्तू साहित्य खरेदी करता येईल आणि योजनेच्या अंमलबजावणीसाठी योग्य लाभार्थी मिळवण्याच्या अनुषंगाने पुरेशी व व्यापक प्रसिद्धी देऊन प्रथम अर्ज मागून त्यातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील पात्र महिलांना पाहू शकता यामध्ये निराधार योजना जी आहे यामध्ये दारिद्र्य रेषेखालील ज्या कुटुंबातील पात्र महिला असेल या महिलांना या योजनेचा प्रामुख्याने लाभ द्यावा. जर दारिद्र्य रेषेखालील महिला लाभार्थी पुरेशा प्रमाणात न सापडल्यास यामध्ये पाहू शकता रुपये 1,20,000 पर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या अन्य महिला यामध्ये लाभार्थी महिला असेल बालकल्याण समितीच्या मान्यतेने या योजनेचा लाभ हा देण्यात यावा. तर या पद्धतीने पाहू शकता 30,000 रुपयाचा जो लाभ आहे म्हणजे यामध्ये तुम्ही पाहू शकता कोणत्या महिला पात्र होतात तर यामध्ये 1,20,000 पेक्षा कमी त्यांचं उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न, त्यांचं जे उत्पन्नाचा दाखला आहे त्यावर 1,20,000 पेक्षा कमी उत्पन्न दर्शवलेलं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता निराधार योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील जे लाभार्थी आहेत, महिला लाभार्थी, त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे आणि त्या महिला ज्या आहेत यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये पाहू शकता अर्ज प्रक्रिया ही लवकरच सुरू होईल. यासाठीची जी कशी प्रक्रिया असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, त्याचबरोबर ग्रामपंचायतमार्फत तुम्हाला या योजनेसंदर्भातली माहिती दिली जाईल आणि त्याच्यानंतर 30,000पर्यंतची लाभाची जी रक्कम आहे त्या लाभार्थ्याच्या रक्कम अंतर्गत तुम्ही जी लाभाची वस्तू आहे ही खरेदी करू शकता. या संदर्भात कशी कार्यवाही असणार आहे हा शासन निर्णय तर जाहीर झालेला आहे महिलांसाठी विविध योजनांसाठीचा. तर यामध्ये कशी कार्यवाही असेल या संदर्भात सुद्धा विस्तारित माहिती लवकरच अधिकृतरित्या जिल्हा परिषद मार्फत जाहीर केली जाईल आणि ही अपडेट आपण लवकरच देणार आहोत. त्याचबरोबर शासन निर्णयामध्ये महिलांसाठीच्या ज्या विविध योजना आहेत, दुसऱ्या योजना, त्यासुद्धा तुम्ही चेक करणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता मुलींना आणि महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण आहे.
त्याचबरोबर पाहू शकता मुलींना स्वरक्षणासाठी त्यांच्या शारीरिक विकासासाठीचं प्रशिक्षण हे दिलं जाणं. त्याचबरोबर महिलांसाठी समुपदेशन केंद्र ही उघडणं, तयारी करणं त्यासाठीची. त्याचबरोबर इयत्ता 7वी ते 12वीच्या मुलींना संगणक प्रशिक्षण फुकटमध्ये व फ्रीमध्ये मुफ्तमध्ये जे संगणक प्रशिक्षण आहे. आता यामध्ये सुद्धा पात्रता पाहू शकता, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000पेक्षा कमी असणं आवश्यक आहे. यामध्ये 7वी ते 12वी मुलींना MSCIT प्रशिक्षण जे आहे हे फ्रीमध्ये मुफ्तमध्ये दिले जाईल. त्याचबरोबर तालुका स्तरावर शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल चालवणे, 8वी ते 10वी तसेच महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल वसतिगृह चालवणे. त्याचबरोबर किशोरवयीन मुलींना व महिलांना जेंडर आरोग्य, कुटुंब नियोजन कायद्याविषयक प्रशिक्षण देणे. यामध्ये अंगणवाड्यांसाठी स्वतंत्र इमारत भाड्यामार्फत देणे यासाठीचा लाभसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आला आहे. तर विविध योजना ज्या आहेत या सगळ्या महिलांसाठी आहेत. महिला आणि पाहू शकता यामध्ये महिला व बाल कल्याण समितीच्या राबवायच्या योजना आहेत. यामध्ये आपण जे 7 नंबरची 16 नंबरची जी योजना पाहिली ही महत्त्वाची आहे. या पाहू शकता या व्हिडिओचा उद्देश जो होता यामध्ये 30,000 रुपयेपर्यंतचा जो लाभ आहे. दिव्यांग असेल यामध्ये निराधार योजनेअंतर्गत जो लाभ मिळतोय ते यामध्येच पाहू शकता. यामध्ये त्या महिला पात्र ठरतायत, कारण दारिद्र्य रेषेखालील महिला किंवा 1,20,000पेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या अशा महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरतायत आणि त्यासाठी अर्ज करू शकतात. 30,000पर्यंतचा लाभ जो आहे यामार्फत मिळवला जाऊ शकतो. बाकीच्या ज्या sanjay gandhi niradhar yojana आहेत यांच्यामार्फत पाहू शकता. माहे आपला मे महिन्याचा जो पेन्शनची रक्कम आहे ती या महिन्यामध्ये पहिल्या 10 दिवसांमध्ये येण्याची शक्यता आहे. या संदर्भात अजूनसुद्धा एक ठराविक म्हणजे एकदम 100% खात्रीला एक अशी अपडेट आलेली नाही आहे. लवकरच ही अपडेटसुद्धा प्राप्त होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.